गाठी झालो कोटी शीतळ. महाराज, अभंग अगदी सोपा आहे आणि अभंगाची सोपी आणि सरळ भूमिका आहे. जगद्गुरु तुकोबाराय त्या काळाला धन्यता देत आहेत, ज्या काळात मला संत भेटले. ऐका, ज्या काळात मला संत भेटले तो काळ माझ्या जीवनातील धन्यतेचा काळ आहे. ऐका ऐक, अभंगाचा पहिला शब्द धन्य आहे आणि मला नाही वाटत की इथं बसल्यापैकी असं कोणी असेल की त्याला धन्य शब्द माहिती नसेल. या ठिकाणी वाडे बोल्हाई श्री क्षेत्र या ठिकाणी कीर्तनाला आलो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला इथं कीर्तनाची मला संधी भेटली. या ठिकाणी आपण मला बोलवलं, पुन्हा एकदा असं वाटतं धन्य झालं. आपल्या सगळ्यांना पुन्हा भेटीचा योग आला, त्याचा अर्थ धन्य आहे. माझा आवाज एकदम क्लिअर होतोय खाली बसलेल्यांना, हा लक्ष नाही. आणि म्हणून आता हे 7 ते 9चं कीर्तन म्हणलं ते फ्रेश कीर्तन आहे, याचं काही टेन्शन नसते. कारण 9 ते 11ला लय अवघड गणित जातं, कारण सगळी रिटून जीवन आलेली असते, तर नंतर रेंज आणायची म्हणल्यावर लय अवघड असतं. लक्ष नाही का मला काय सांगायचंय? ऐका ऐका सज्जना, सोपा विषय सांगतोय. काही गोष्टी बघा, धन्य हा शब्द असा आहे, एखादी दुर्मिळ आणि दुरापाश असणारी वस्तू जी मिळत नाहीये आणि ती मिळाली म्हणजे धन्यता झाली. तुकोबाराय सांगतात, धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडवितो. आम्हाला संतांच्या पायाची मिठी पडली किंवा संत आम्हाला भेटले, तो काळ आमच्या जीवनातील धन्यतेचा काळ. मुद्दा एक. आणि मुद्दा दुसरा असा आहे की खरंच संत भेटल्यानंतर धन्यता होते का? दुसरा मुद्दा असा आहे की तुकोबारायांना ज्या काळात संत भेटले तो काळ किती महत्वाचा आहे. त्या काळाला आणि तो काळ तिथपर्यंत आम्हाला जाणं खूप गरजेचं आहे. पहा, हे धन्य का म्हटले? कारण की या जगतात काही गोष्टी दुर्लभ आहेत, त्यातली संत भेटी दुर्लभ आहे. ऐका ऐका, काही गोष्टी दुर्लभ आहे सज्जन हो. मनुष्य जन्म दुर्लभ आहे, मुमुक्ष अवस्था दुर्लभ आहे आणि तिसरी शास्त्रानं संत भेटी दुर्लभ सांगितली. मनुष्य जन्म दुर्लभ अवस्था आहे, मुमुक्ष अवस्था दुर्लभ अवस्था आहे आणि संत भेटी दुर्लभ अवस्था आहे. या तिन्ही अवस्था जर पाहिल्या तर मनुष्य जन्म मिळणं हे जवळजवळ दुर्लभ आहे. सांगा बरं, किती दुर्लभ आहे मनुष्य जन्म? सोपं आहे का मनुष्य जन्म मिळणं? कसा मिळाला मग? पाप करून मिळाला का पुण्य करून मिळाला? दुर्लभ आहे बरं का मनुष्य जन्म. महाराज, पाप करून मिळाला का? नाही नाही, मनुष्य जन्म पापही करून नाही मिळाला आणि मनुष्य जन्म पुण्यही करून नाही मिळाला. पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी. हा सांगा मला बसल्याने कसा मिळाला मनुष्य जन्म? काही गोष्टी दुर्लभ सांगितल्या, त्यातले मनुष्य जन्म हा दुर्लभ आहे. कसा मिळाला मनुष्य जन्म? हे बघा, काही गोष्टी दुर्लभ आहे पण प्रयत्नांती मिळू शकतात, पण काही गोष्टी इतक्या दुर्लभ आहेत किती जरी प्रयत्न केला तरी मिळणार नाही. मनुष्य जन्म, मुमुक्ष अवस्था आणि संत भेटी किती जरी प्रयत्न केला. अजून सोपं सांगू का, काही गोष्टी अशा आहेत प्रयत्न केल्यानंतर मिळतील. काय मिळेल सांगा? अर्धा का होईना समुद्र कोण तरून गेलं? बसल्यांपैकी उत्तर द्या. अर्धा का होईना समुद्र या भारताच्या भूमीत कोण तरून गेलं? दुर्लभ आहे पण प्रयत्नांती होऊ शकतो. हो, लाडकी बहीण योजना बोला की आता इकडं बघाय.
बरं, इकडं सांगा. अहो, वीर सावरकर अर्धा का होईना समुद्र तरून गेले. दुर्लभ आहे पण प्रयत्नांती होऊ शकतंय. अजून सोपं सांगू का तुम्हाला? लक्ष देऊ नाही का? पुढे बोला. हे मावळता सूर्य, आता महिला मंडळासाठी प्रश्न, मावळता सूर्य कुणी थांबवला सांगा. मावळता सूर्य हा, अहो नुसतं वडाला येळ नाही मारायचं दोरा घेऊन. मावळता सूर्य सती सावित्रीनं थांबवला. दुर्लभ आहे पण प्रयत्नांती होऊ शकतं. लक्षात नाही का? काही गोष्टी दुर्लभ आहेत पण प्रयत्नांती होऊ शकतात. हे रामदास स्वामींनी प्रश्न विचारला, इथं वाघिणीचं दूध कोण आणेल? अरे कोण माहिती आले, कोण आणेल वाघिणीचं दूध? सर्व शिष्य मागे सरकले आणि एकच जाणता राजा समोर आला, छत्रपती शिवाजी राजे भोसले, मी आणील वाघिणीचं दूध. दुर्लभ आहे, प्रयत्नांती होऊ शकतंय. राजांनी वाघिणीचं दूध आणलं, दुर्लभ आहे पण प्रयत्नांती होऊ शकते. लईच इको दिला बाबा तुम्ही. सिस्टीमचा दणका लईच जोरात गणित आहे. वा वा वा. म्हणून काही गोष्टी दुर्लभ आहेत पण प्रयत्नांती, आता बरोबर आहे, आज काहीच करू नका, प्रयत्नांती मिळू शकतात. पण काही गोष्टी इतक्या दुर्लभ आहेत त्या प्रयत्न केल्या तर मिळणार नाहीत. ती भेटी म्हणजे संत भेटी. व्याघ्र सिंहाचे दूध जोडे, चंद्र अमृतही हाती चढे, परी त्या हरिप्रियाची भेटी ना तुडे, हे दुर्लभ भाग्य गाडे मनुष्य. अनेक प्रमाण चंद्रामृत
चंद्रामृत सुख सेवावेल आता जाता रवी धरवेल बाह्य वेळा सागर तरवेल परी त्या साधूची भेट न होईल का?
वा वा.
अमृत सुख सेवेल आता जाता रवी धरवेल बाह्य वेळा सागर तरवेल.
परी त्या साधूची भेट.
वाजवा टाळी, मग काय. चंद्रामृत सुख सेववेल, असता जाता रवी धरवेल, बाह्य हेळा सागर तरवेल, परी त्या साधूची भेटी न होईल का? कोण विचारताय? अरे नाथ महाराजांनी प्रश्न विचारला, ऐसे कैसी यान भेटतील साधू. सांगा, आणि असं कोणतं साधन आहे की ज्यांनी संत भेटतील? भेटतील का संत? संत असले तर भेटतील ना आता.
बहु अवघड आहे संत
वा दानोळी महाराज, क्या बात.
बहु अवघड आहे संत
आहे संत भेटी, बहु
बहु अवघड आहे संत भेट, बहु अवघड आहे संत भेट.
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
परी जग जेठी करुणा केली, परी जग जेठी करुणा झाली म्हैस गाय, बहु दुधड झाली म्हैस गाय.
परी जग करुणा
परी जग
करुणा केली, ऐसे वर्म दावी नारायण, ऐसे वर्म दावी नारायण.
वा. वाजवा टाळी, मग काय आता? एकदम परफेक्ट प्रमाण बरं का महाराज. बहु अवघड आहे संत भेट, परी जग जेठी करुणा केली, ऐसे वर्म मज दावी नारायण. चलता है वो हमको इतने को समझा, बाकी का कुछ कुछ समझ में नहीं आया. नहीं आया तो भी रेटा के देने का, उसमें क्या टेन्शन नहीं लेने का. मी असंच कीर्तनाला उभं राहायचो, मला कधी कधी थोडंसं गडबड व्हायची आणि मग मला असं कधी कधी लोक असे म्हणायचे, आमचे वडील म्हणायचे, अरे लई टेन्शन नाही घ्यायचं, म्हणणं काय नाही यायला तरी रिटून द्यायचं, लोड घ्यायचा नाही लय. आता काय सगळ्यांनाच पाठ असेल का प्रमाण? आम्ही दोन चार जण तुम्हाला तेवढे अभ्यास घेतो उभे. आमच्या आळंदीचे बुवा बाबा असतील सगळे, म्हणजे तशी पाठातली माणसं आहे, पण सांगतो लक्ष नाही.
वो तुमने बोले, हमने बोले करके समझा क्या चलाएगा नहीं. एक मुसलमानाची बस्ती आणि एक मराठीची जाते बस्ती. ती म्हणली, भाभी तुम्ही म्हणा की. भाभी म्हणली, नाही वंश तुम्हीच म्हणा. आता वंशला बी काय येईना आणि भाभीला बी काय येईना. आता जातेवली गाणी राहिली का पहिले? म्हणा म्हणली, भाभी तुम्ही. भाभी म्हणली, नाही वंश पहिलं तुम्ही म्हणा. पहिली जातेवली गाणी म्हणजे गोड होती. मी काय म्हणतोय, नाही आलं तरी रिटून द्यायचं, लय लय टेन्शन नाही घ्यायचं. म्हणजे भाभी तुम्ही म्हणा. आता पहिला जो गोडवा होता तो वेगळा होता. कन्या बागडली परी करी माहेरची आठवण, टाका अक्षदा प्रेमान शुभमंगल सावधान. धुडू धुडू धावायाची सोनुली गती अंगणी, अनपी त्याची माया ओसरे गतीच्या नयनी. छोट्या भावासाठी कंठ आला हो दाटोनी, टाका अक्षदा प्रेमान शुभमंगल सावधान. माय दुरून पाहते घाली तुळसीला पाणी, आठविता बालपण अश्रू ओसरे नयनी. माया पाझरली डोळे पुसते पदरान, टाका अक्षदा शुभमंगल सावधान. वा, काय लग्न लावाय नाही हो बाबा का. सांगायचं तात्पर्य काय, जात्यावली गाणी त्याचा गोडवा वेगळा होता. म्हणजे भाभी तुम्ही म्हणा. भाभी म्हणले, नाही वंश तुम्हीच म्हणा. आता मल्हारी बाबा वंशला बी काही नाही आणि भाभीचा तर विषयच नाही. म्हणा म्हणले वंश तुम्ही, वंशनी ठेवला. मी काय म्हणतोय गुरुजी, नाही आया तुम्ही रेटा के देणे का डरने का नाही. म्हणा म्हणले वंश तुम्ही, ठेवला वंशनी जातेवा. हल्लीच्या काळात शेती करायला ट्रॅक्टर, माझा ग बंधू राजा बंबईचा डॉक्टर, दिन रेटा के. आता म्हणले भाभी तुम्ही म्हणा. आता भाभी को काय का क्या आता है भी. आता वंशनी दिले रेटून, भाभी बोलती मैं भी देती रेटा के. बोलो भाभी. ती काय म्हणली, माझा ग बंधू राजा बंबईचा डॉक्टर. बोलो भाभी. भाभीने ठेवला जाते वा, जिधर जिधर तेरा भाई, जिधर जिधर तेरा भाई, उधर उधर मेरा भाई. उठाला.
म्हणून बहु अवघड आहे संत भेटी परी जग जेठी करुणा केली. जोपर्यंत त्याची कृपा होत नाही ना दादा, अरे तोपर्यंत संत भेटत नाहीत. किंवा एकदा त्याची कृपा झाली, किंवा अजून सोपं सांगू का, संत भेटले की म्हणायचं त्याची कृपा झाली. विठ्ठल विठ्ठल. म्हणून संत भेटणं जवळजवळ अवघड आहे, अवघड आहे. प्रमाण दिलं महाराजांनी. हा, चंद्रामृत सुख सेववेल, असता जाता रवी धरवेल, बाह्य हेळा सागर तरवेल, परी त्या हरिप्रियाची भेटी ना कुणी. दुर्लभ भागी गाडी. म्हणून हाय संत भेटणंच अवघड आहे. मी काय सांगितलं, आता संत असतील तर भेटतील. आहेत का संत? मला एखादा शोधून आणून दाखवा जरा कोणीतरी संत भेटला तर तुम्हाला. आणि त्यात काय होते, गडीवर तुम्ही म्हणताय महाराज लय हो तुमच्या संतांचे पाय आमच्या घरी लागले. अहो आम्ही पाकिट घेऊन कीर्तन करतोय. एक नोट कमी असली की नाराज होतो आम्ही, जास्त वर टेन्शन मध्ये येतो. परत काय गावाची तारीख घेत नाही आम्ही. नाही म्हणजे केला इशारा जाता जाता. हे आमची जीवाभावाची मंडळी आहेत, त्याचं काही विषय नाही. सांगायचं तात्पर्य असे, ज्यांच्या शर्टाला खिसे आहेत ते संत नाहीत, पण ज्यांनी सदरे घातले पण बिना खिशाचे घातले ते संतांचं अंतकरण समाजाविषयी परमात्म्याविषयी वेगळं होतं. अखंड जया तुझी प्रीती, मज दे तयाची संग. वाजवा टाळी मग काय. अखंड जया तुझी प्रीती, मज दे तयाची संगती, हा मग मी कमळापती तुझ बाणा कंटाळा, पडोनी राहील इतके संत दुर्लभ आहे. म्हणून शास्त्रानं तीन गोष्टी दुर्लभ सांगितल्या. एक मनुष्य जन्म दुर्लभ आहे, दुसरी मुमुक्ष अवस्था दुर्लभ आहे आणि तिसरी संत भेटी दुर्लभ आहे. काय वाटतं तुम्हाला, खरंच मनुष्य जन्म दुर्लभ असेल का? मग अशीच प्रश्न विचारला, सांगा कसा मिळाला मनुष्य जन्म? पाप करून मिळाला का पुण्य करून मिळाला? महाराज एवढंही पुण्य अधिक नाही आणि एवढंही पाप अधिक नाही. पाप पुण्याचं पारडं ज्यावेळेस समान होतं त्यावेळेस मनुष्य जन्म मिळतो. आता कोणी मोजलंय का पाप आणि पुण्य किती झाले? अवघड्या मला बी नाही माहिती अजून पाप आणि पुण्य किती आहे. लक्ष देऊन ऐका, आंधळ्याच्या हातात जसा कावळा सापडावा तसा
पावला हा देह कागटाळी न्याय, पावलो हा देह कागटाळी न्याय.
पावला देह काकताळी, पावला देह काकताळी.
न घडे उपाय घडो आले, न घडे उपाय घडो आले.
पावला हा देह काकटाळी न्याय, न घडो ते उपाय घडो आले. आंधळ्याच्या हातात कावळा सापडणं सोपं आहे का हो? इथं डोळा साला कावळा गावाला नाही. लक्षात आलं का तुम्हाला? अहो आम्ही किती वेळ तास दीड तास प्रवचन केलं तरी कावळा कधी कधी येत नाही. लोक म्हणतात महाराज आता थोडं पाच, आता भांडवल संपल्यावर काय 5 मिनिटं घ्या, तेवढ्याच पाठ करून आलो होतो. मला सांगायचं तात्पर्य काय, कावळा सापडणं सोपं आहे. एका आंधळा आंघोळ करत होतो. मनुष्य जन्म किती दुर्लभ आहे सांगतो. आंधळा आंघोळ करता करता टाळी वाजवायचं, रामकृष्ण हरी म्हणायचा, डुबकी मारायचा, परत वरती यायचं, रामकृष्ण हरी म्हणायचा आणि टाळी वाजवायचा. असं 3-4 वेळा झालं. परत खाली आला, डुबकी मारली, परत वरती आला, रामकृष्ण हरी म्हणला, परत टाळी वाजवली आणि टाळी सहज कावळा आला. गावल का कावळा? सहज कावळा टाळीत आला. राजाने हुकूम सोडला, प्रधानजी इस राज्य में जो कोई कौवा पकडेगा उसे 5000 रुपये. किती किती? कावळ्याचं सांगतोय, मताचं नाही सांगत. इकडं बघा, आता ते कसं असते, लय टिपण काढून नसते आलेलं, त्यामुळे ते कुठं बी काय बी बसते शब्द.
आज झालंय म्हणा, शेवट झाला आज.
लक्ष देऊ नाही का मला काय सांगायचं. एका कावळ्याला किती? 5000 रुपये. म्हणले 5000 रुपयाला एक कावळा. प्रधानजी हा सांगा, म्हणले 5000ला एक कावळा. हा मग दौंडी पिटली, 5000 रुपये को कौवा, 5000 रुपये को कौवा. सगळे गेले बघायला, कडे काय झालं गणित. सगळे कावळे शोधायला लागले, कावळा काय कुणाला गावला नाही. आणि नेमकं ह्याच्या कानावर दौंडी आली, 5000ला एक कावळा. म्हणला गड्या 5000ला एक कावळा. आणि सहज आला म्हणला, रामकृष्ण हरी म्हणलो, टाळी वाजवली, कावळा हातात आला. म्हणलं आता कसं काय करायचं? मग नाही, मग ते कसं आहे, माणूस जरा लोभी, एखादं कीर्तन 7 ते 9 असलं की 9 ते 11 लगेच उडून घेते.
खर्च निघतो ना तेवढाच, बाकी काय तेव्हा. लक्ष्मी नाही का मला काय सांगायची? हा, लक्ष्मी नाही का सज्जन आहो. तो म्हणला एक तर कावळा गावलाय, अजून एक पकडतो म्हणजे किती होत्या? पैशाचं बघा कशी लगे फटा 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 लगे खालची सगळीच जागी झाली महाराज. हा, दोन कावळे म्हणजे 10,000 झाले ना मोकळे. तो म्हणला एक तर पकडला, अजून एक पकडतो. बरं, घेतल्याला ठेवला असा काकी, पहिला कसा पकडलेला? हा, जमलंय जमलंय गडी. पहिला कसा पकडला? टाळी वाजून पकडला. आता म्हणला परत एकदा रामकृष्ण हरी म्हणतो. परत एकदा टाळी वाजवाय गेला, ह्यो काखेत ठेवला, ह्यो कुठं लक्षात येईल? लय लय खजाना लय तुझ्याकडे लय आहे, पण तुझ्या कुठं लक्षात आहे तुझ्याकडे लय आहे. पण तरी नुसताच वडितोयस. लक्षात नाही का? ह्यो काखेत ठेवला, म्हणला अजून एक पकडतो म्हणजे दोन होत्या, कावळे दोन नाही 10,000 रुपये होत्या, कावळे दोन होत्या. हे म्हणून ह्यो काखेत ठेवला, दुसरा पकडाय गेला, पहिला कसा पकडला? आणि वाजवा बरं टाळी. आणि जशी टाळी वाजवली, हे टाळी तर आलाच नाही पण काखेतला बी गेला.
पावला हा देह
झालं झालं.
काकताली न्याये, पावला हा देह काकताली न्याये,
वा
पावला हा देह काकताली न्याये, पावला हा देह काकताली न्याये,
काकताली न्याय पावला
पावला
काकताली न्याय पावला पावला हा देह.
पावला देह काकताली न्याये, पावला देह न घडो ते उपाय घडो आले, न घडो ते उपाय घडो आले, न घडो ते उपाय घडो आले, न घडो ते उपाय घडो आले.
वा वा,
पावला हा देह, हो हो, पावला हा देह काकताली न्याये, पावला हा देह काकताली न्याये, पावला हा देह काकताली न्याये, पावला हा देह काकताली.
जय हो,
पावला
जय श्रीराम.
वाजवा.